कथा ब्रह्मांडनायकाची श्री स्वामी समर्थांची भाग सोळा. इसवी सन एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर चालू होते. रायगडावर आज एक धांदल उडाली होती. रायगडावर जवळजवळ पन्नास हजार लोक राजेंच्या राज्याभिषेकासाठी आले होते. त्यात सर्वसामान्य मावळ्यांबरोबरच सरदार, द्रकदार, सेनापती, सुभेदार, जहागीरदार आणि तात्कालीन इंग्रज अधिकारीही होते. राजेंच्या महालात त्या उद्या होणाऱ्या राज्याभिषेकाच्या कार्यक्रमाबद्दल खलत सुरू होती. कोणाला कोणती कामगिरी नेमून दिलेली आहे याची कारभारी मंडळी परत परत पाहणी करत होते. शिवाजी राजांच्या राज्याभिषेकास कुठलीही त्रुटी राहू नये यासाठी सर्वच जण प्रयत्नशील होते. कुणालाही जरासुद्धा वेळ नव्हता. शिवबा राजांचे अष्टप्रधान मंडळही गडावर हजर होतेच. पूर्ण रायगड गजबजून गेला होता. राजेंनी आतापर्यंत केलेला पराक्रम हा अद्वितीयच होता. जुन्नरमधील शिवनेरी गडावर जन्म झालेल्या या योद्ध्याने वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची स्थापना करून दक्षिणेतील निजामशाही, आदिलशाहीनाही पराभूत केले होते. उत्तरेतील मोगलांच्याही नाकी नऊ आणले होते. तो काळच परकीयांच्या भारतावरील आक्रमणांचा होता. शिवाजी राजेंना मिळालेले यश अद्भुत होते. किंबहुना दैवी शक्तीची साथ ह्या विलक्षण आणि पराक्रमी राजास होती अस सगळ्यांना वाटून राहिले. समस्त मावळ्यांचा तर पूर्ण विश्वास होता की आपले धनी शिवाजी महाराज यांच्यावर आई भवानी मातेचा आशीर्वादाचा हात आहे. अशा या थोर राजाच्या जन्मापूर्वी दोन दशके महाराष्ट्रात अजून एक विशेष योगी पुरुषाचा जन्म झाला होता. त्यांचे नाव नारायण होते. महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील जाम गावी नारायणाचा जन्म झाला होता. वयाच्या आठवे वर्षी त्या काळाच्या प्रथेप्रमाणे त्यांचा बालविवाह योजला होता. विवाहाच्या वेळी शुभमंगल सावधान हे शब्द ऐकताच छोटा नारायण बोहोल्यावरून पळून गेला. नारायणाचे वडील सूर्याजीपंत हे एक प्रखर सूर्योपासक होते. पळून गेलेला नारायण आता त्याच्या वयाच्या बाराव्या वर्षी नाशिक जवळ पंचवटी क्षेत्री आला. पुढे जवळील टाकळी या स्थानी त्यांनी बारा वर्षे गायत्रीची उपासना केली. ती संपूर्ण बारा वर्षे नारायणाने गायत्रीची प्रखर उपासना, रामभक्ती, रामध्यान आणि बलोपासना यात व्यतीत केली. वयाच्या चोवीसाव्या वर्षी नारायणास साक्षात प्रभू रामचंद्राने दर्शन आणि अनुग्रह दिला. आता नारायणाने आपली पूर्व ओळख पुसून टाकली. रामाचा दास म्हणजे रामदास असे नाव घेतले होते. पुढील काळात त्यांना आदराने सर्वजण त्यांस श्री समर्थ रामदास स्वामी असे संबोधित.
श्री समर्थ रामदास स्वामींनी टाकळी येथे हनुमानाची स्थापना केली. श्री रामदास स्वामींच्या पुढील काळातील भारत भ्रमणात काश्मीरमधील श्रीनगरला त्यांची भेट शिखांचे सहावे गुरु हरगोविंदजी यांच्याशी झाली होती. दोघांमध्ये प्राप्त परिस्थितीबाबत चर्चाही झाली. श्री रामदास स्वामींना काळाची गरज कळली होती. त्यांनी आपल्या भारत भ्रमणात संपूर्ण भारतात विशेषतः महाराष्ट्रात जनचैतन्य जागविले. रामदासी संप्रदायाची स्थापना करून भारतभर जवळपास एक हजार मठ स्थापन केले. इसवी सन एक हजार सहाशे अठ्ठेचाळीस मध्ये चाफळला सुंदर श्रीरामाचे मंदिर उभे केले. श्री शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या कामात रामदास स्वामींचाही भाग होता. वरवर योद्धा आणि साधू दिसणारे हे दोघे उत्तम योगी पुरुष होते. उद्या होणाऱ्या राज्याभिषेकाच्या समारंभासाठी शिवाजी महाराजांची स्वारी कधीचीच दाखल झाली होती. महाराणी साहेबांनी राजेंची तलवार, सुवर्णजडित जिरेटोप, अंगरखा, दागिने, अंगठ्या, आभूषणे आणि चढावा विशेष निवडून ठेवल्या होत्या. राजे विश्राम कक्षात विश्राम करीत होते. अचानक राजांच्या मनी काही आठवले आणि उठून अलमारी उघडली. आतील जपून ठेवलेली संदूक हाती घेऊन लोड तक्क्यास टेकून राजे बसले. विश्रांती कक्षात कोणीही नव्हते. राजेंनी संदूक हळूवारपणे उघडली. त्या संदुकीत चौसष्ट कवड्यांची एक नयनमनोहर माळ होती. ती अलगद उचलून त्यांनी हाती घेतली आणि त्याचा कपाळाला स्पर्श केला. राजे आठवू लागले ती पौर्णिमेची रात्र, जेव्हा ह्या सुंदर अलौकिक माळेची त्यांना प्राप्ती झाली होती. साधारण इसवी सन एक हजार सहाशे पंचावन्नचा काळ असावा. समर्थ रामदास स्वामी राजेंच्या भेटीला रायगडावर आले होते. दोघांची भेट झाली आणि त्या दिवशी श्री रामदास स्वामींनी गडावर मुक्काम केला. रामदास स्वामींनी राजांना सांगितले की आज रात्री दुसऱ्या प्रहरी राजेंबरोबर त्यांना एकांतात चर्चा करावयाची आहे. राजेंनी अनुमोदन दिले. रात्रीच्या प्रहरी टिपूर चांदण्यात राजे रामदास स्वामींच्या भेटीस त्यांच्या रायगडाच्या माथ्यावरील राहुटीत आले. रामदास स्वामींनी राजेंचे स्वागत करून काही परामर्श केला आणि चला आपण दोघे या डोंगर माथ्यावर फिरूया असे त्यांनी राजेंना सांगितले. दोघेजण राहुटीच्या बाहेर पडले. राजेंनी सेवकास बरोबर येण्यास मनाई केली. पौर्णिमेचे मोठे चंद्रबिंब डोंगर माथ्यावरून जवळ वाटत होते. दोघे चालू लागले. बराच वेळ चालून एका मोठ्या खडकावर विश्रांतीसाठी बसले. दोघांचीही नजर त्या सुंदर चंद्रबिंबावर खेळली होती. कोणी काहीच बोलत नव्हते.
इतक्यात त्या चंद्रबिंबातून चांदी सारखे तरंग निघून रायगडाच्या डोंगर माथ्यावर पाझरू लागले. जणू चंद्रातून निघालेल्या त्या चंदेरी चमचमत्या रेघा रायगडाच्या धर्तीवर बरसत होत्या. कुणीतरी खडावा घालून चालत येत असल्याचा भास होऊ लागला. पण तो भास नव्हता. समोर खोल पसरलेल्या दरीतून कोणीतरी वर चढत येत होते. दोघेही त्या नितळ चंद्रप्रकाशात निरखून पाहण्याचा प्रयत्न करत होते. आता ती चालत येणारी व्यक्ती समोर आली. हे तर आपले त्रिशूळधारी योगीराज होते. योगीराज दोघांसमोर येऊन उभे राहिले आणि आपल्या प्रेमळ स्नेहार्द्र नजरेने त्यांच्याकडे पाहू लागले. रात्रीच्या टिपूर चांदण्यांच्या त्या प्रकाशात सात फूट त्रिशूळ कमंडलूधारी योगीराज साक्षात चंद्रमौळी भासत होते. राजे व रामदास स्वामी उठून उभे राहिले. दोघांनी योगीराजांना नमस्कार केला. सारे दृश्यच अपूर्व आणि अद्भुत होते. राजेंना कळून चुकले की ह्या योगीराजांच्या भेटीसाठीच आज रामदास स्वामींचे गडावर येणे झाले आहे. अजूनही योगीराजांची ओळख दोघांना पटली नव्हती. योगीराजांनी स्मित केले आणि त्रिशूळाचा स्पर्श त्या दोघांच्या छातीस केला. तात्काळ त्या दोघांना योगीराजांच्या जागी तेजःपुंज श्रीपाद श्रीवल्लभांचे हस्या मुद्रेत दर्शन झाले. रामदास स्वामींना हेच आपले त्या जन्मातील वडील बंधू असल्याचे जाणवले. तर राजेंना आपण त्या जन्मात नरसिंह वर्मा नावांनी श्रीपाद श्रीवल्लभांचे लीला सहचर असल्याचे जाणवले. रामदास स्वामी आणि राजेंनी योगीराजांचे पादाभिवंदन केले. योगीराजांनी त्या जन्मातील आपले वडील बंधू आणि प्रिय नरसिंह वर्मांना आशीर्वाद देऊन आलिंगन दिले. बराच वेळ तिघेही जण त्या पूर्ण चंद्राच्या साक्षीने सद्य परिस्थितीची चर्चा करत होते. योगीराजांनी रामदास स्वामींना आणि शिवबांना त्यांच्या ह्या जन्मातील ध्येयाबद्दल विस्तारून सांगितले. आता रात्र सरत आली होती. योगीराजांनी आपला त्रिशूळ उचलला आणि उठले. निघण्यापूर्वी शिवबास जवळ बोलवून आपल्या कमंडलूत त्यांनी हात घातला आणि चौसष्ट कवड्यांची ती सुंदर मनोहारी माळ काढून शिवबांच्या गळ्यात घातली. ही विजयश्री मी तुझ्या कंठात घातली आहे असेही सांगितलं. एकोणीस वर्षांपूर्वीची ती पौर्णिमेची रात्र राजेंना जशीच्या तशी त्या संदुकीतील कवड्यांच्या माळेकडे पाहताच प्रकर्षाने आठवली. राज्याभिषेकाचा दिवस उजाडला.
मुहूर्त पहाटेचा होता. राजेंनी ब्राह्ममुहूर्तावर उठून स्नान केले. राजवस्त्रे परिधान केली. दागिने घातले. भवानी तलवार कमरेस खोवली. सुवर्णजडित जिरेटोप घातला. अंगठ्या घातल्या. नंतर श्रद्धापूर्वक संदूक उघडली. योगीराजांनी दिलेली प्रासादिक विजश्री कवड्यांची माळ शिवबानी भाळी लावली आणि गळ्यात घातली. पायात चढावा चढवल्या. महाराणी साहेबांनी राजेंची आरती करून भाळी राजतिलक लावला. आता शिवाजी महाराज राणीसाहेब व कुटुंबियांसह दरबारी दाखल झाले. दरबारातील सर्व सरदार, मानकरी, सामान्य मावळे, प्रजाजन, विशेष अतिथी गण असे सगळेजण उठून उभे राहिले आणि महाराजांना त्रिवार मुजरा करू लागले. काशीतून आमंत्रित केलेल्या विद्वान गागाभट्टांनी महाराजांना सिंहासनावर अधिष्ठित केले व राज्याभिषेकाचा कार्यक्रम सुरू झाला. गंगा व सर्व पवित्र नद्यांचे जलाचा महाराजांच्या शिरावर अभिषेक सुरू झाला. मंत्रघोष सुरू होता. वादे तुताया वाजत होत्या. सर्वांनी जय जयकार केला. गोब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर हिंदुब्द बादशाह महाराजाधिराज जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. परंतु महाराजांच्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यात दरबारातील मुख्य दरवाज्यात उभे राहून सात फूट उंच त्रिशूळधारी तेजःपुंज योगीराज आशीर्वाद देत असलेले दिसत होते. क्रमशः व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.